ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत सद्गुरू श्री शंकर महाराजांच्या कथा. 1930 साली महाराज समाधी घ्यायची म्हटल्यावर डॉक्टर धनेश्वरांनी त्यांचा विचार बदलवला. पुढे 17 वर्ष त्यामुळे महाराजांचा सहवास भक्तांना लाभला. पद्मावती जवळच्या अरण्यात जाऊन एका ठिकाणी महाराज बसत. ती जागा मालपाणींची होती. महाराजांनी मालपाणींकडून ती जागा मागून घेतली. आधीच एक वर्ष महाराजांनी त्यांच्या समाधीची सोय केली होती. महाराजांनी आधीच सांगितलं होतं, इथे माझी समाधी बांधा. महाराज भक्तांना म्हणायचे, हे कपडे जीर्ण झाले आहेत, ते आता टाकून दिले पाहिजेत. आधी 3 महिने भक्तांना सांगितलं होतं, वैशाख शुद्ध अष्टमीला आम्ही समाधी घेणार आहोत. तिथी, वार, दिनांक सगळं आधीच सांगितलं होतं. नंतर हिंडणं फिरणं बंद झालं. सप्तमीच्या दिवशी स्वतः खिचडी तयार केली. प्रसाद म्हणून द्रोण भरून सगळ्यांना स्वतः दिली. आनंद कुटे यांना बोलवून मला एक रेशमी शर्ट आणून दे असे सांगितले. कुटेंनी शर्ट आणून दिला. महाराजांनी तो अंगात घातला. विलक्षण तेज दिसत होतं. शेवटी महाराज ढेकणे मामांच्या घरी होते. महाराजांनी मामींना खोलीत गादी ठेवायला सांगितली. सकाळी 10 वाजता महाराजांनी चहा घेतला. गादीवर तक्क्याला टेकून बसले. म्हणाले, मला कुणाशी बोलायचं नाही, कुणाला भेटायचं नाही. खोलीचं दार बंद करून घ्या, दार उघडू नका. शेवटचे 10 दिवस महाराजांनी मौन धरलं होतं. स्वस्थ शांत मौनामध्ये राहायचे. महाराजांची खोली ढेकणे मामांनी बंद केली. मामा मामी रात्रभर खोलीपासून हलले नाहीत. महाराज खोलीत पद्मासन घालून बसले. पहाटे 4 वाजता खोलीतून आदेश आला, पुढची सोय करा, आता ही आत्मज्योत बाहेर पडत आहे. मामा मामी हे ऐकून दिग्मूढ झाले. शके 1869, वैशाख शुक्ल अष्टमी, सोमवार, 1947 साली महाराजांची आत्मज्योत विश्वरूपात विलीन झाली. वाऱ्यासारखं हे वृत्त सगळीकडं पसरलं. भक्तांना खरं वाटेना. महाराज शुद्ध अष्टमी सोमवारीच प्रगटले आणि शुद्ध अष्टमी सोमवारीच अंतर्धान पावले. महाराजांचे प्रेम सर्व धर्मियांवर होते, त्यामुळे सर्व धर्माचे लोक आले.
सर्वांना त्यांच्या सगुण रूपाचं दर्शन घडावं म्हणून पार्थिव देह 3 दिवस जपून ठेवला होता. वृत्त कळल्यावर भस्मे आले. महानिर्वाण यात्रेला भस्मेंनी महाराजांना कद नेसवला, शाल पांघरली, पुष्पहार घातला. ढेकणेंच्या घरापासून यात्रा निघाली. टाळ मृदुंगाच्या गजरात अखंड भजन गात, हार, फुले, बेल, तुळशी वाहत यात्रा चालली. 3 दिवस देह ठेवला तरी तो तेजस्वी होता. धनंजय नाडी चालू होती. ह्या मिरवणुकीत महाराजांनी भक्तांना विविध दर्शने दिली. त्यांना धीर दिला, सांत्वन केलं. ढेकणे मामांच्या घरून बाबू गेणू चौक, दत्त मंदिर, स्वामींचा मठ, मंडई, शनिपार, भिकारदास मारुती, पर्वती, अरण्येश्वर, पद्मावती या मार्गे मिरवणूक गेली. मिरवणुकीत भस्मेंनी महाराजांवर छत्री धरली होती. नंतर समाधीस्थानावर मिरवणूक आली. वटवृक्षाखाली देह ठेवला. तेवढ्यात माळी महाराज आले. त्यावेळी महाराज बजरंगबलीच्या रूपात दिसले. माळी महाराज म्हणाले, वेगवेगळे भक्तीचे मार्ग जगाला सांगण्यासाठी आपण बजरंगबलीचे रूप घेतले आहे का? महाराज भक्तांना नेहमी म्हणायचे, मी प्रत्यक्ष मारुती आहे. मारुतीराय चिरंजीव, त्याप्रमाणे महाराजही चिरंजीवच आहेत. महाराजांनी जागा जी सुचवली होती तिथे नुसतं उकरलं तर 7 बाय 3.5 फुटाची भव्य शिळा निघाली. शिळा काढून त्याच मापाची समाधी बांधली. आळंदीचे ज्ञानेश्वर महाराज, सोपानदेव, पद्मावती, माळी महाराज, जंगली महाराज, ओंकारेश्वर या ठिकाणच्या पवित्र वस्तू भाविकांनी आणल्या होत्या. त्या समाधीत ठेवल्या. दादा फुलारी, राम कोराड, पुरुषोत्तम बुवा, धनेश्वर हे चौघच आत होते. माळी महाराजांच्या हातून पार्थिव देह आत ठेवला. गुलाब पुष्पे, हार, बेल, तुळस वाहून अंत्यदर्शन घेतले. मीठ, आगाडा, तुळस ठेवून शास्त्रोक्त पद्धतीने विधियुक्त समाधी बांधली. सर्वांनी जय जयकार केला. महासमाधीची पूजा, कर्पुरारती झाली. 5 वाजता संध्याकाळी सोहळा पूर्ण झाला. 15 दिवस सतत परगावचे लोक येत होते.
13व्या दिवशी प्रसादोत्सव झाला. नेहमी देश विदेशातून संचार करणारे महाराज आज अंतर्धान पावले होते. पहिल्या पुण्यतिथीला भस्मेंनी अखंड नामसप्ताहाला सुरुवात केली. 12 वर्षांनी भस्मेंनी एक सुंदर पालखी अर्पण केली. त्यावेळी रामभाऊ अकोलकरांनी पुण्यतिथीला रुद्राभिषेक केला, पालखी महाराजांना अर्पण केली आणि त्याबरोबर स्वतःचा देहही जयशंकर म्हणून महाराजांना अर्पण केला. महाराजांनी भक्तांना ज्या भविष्यकालीन घटना सांगितल्या होत्या, जी आश्वासने दिली होती, जरी महाराज समाधिस्थ झाले तरी त्यांनी ती वचने आश्वासने पूर्ण केली. त्या भक्तांना प्रत्यक्ष प्रगट होऊन जाणीव पण करून दिली की मी तुझे वचन पूर्ण केले आहे म्हणून. महाराजांचे जे जे भक्त त्यांना महाराज खडसावून सांगत की पृथ्वीच्या अंतापर्यंत निष्ठावंत भक्तांना मी माझ्या मांडीवर घेऊन त्यांना तारणार आहे, त्यांची हानी होऊ देणार नाही, ती जबाबदारी माझ्याकडे आहे. पण त्यासाठी भक्त मात्र पूर्ण श्रद्धावान असायला पाहिजे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.